नमस्कार मी Gautam Kamble Gknews marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील उमरी बाजार येथील केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये सव्वीस जानेवारीनिमित्त शालेय सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांनी साजरा केला. यामध्ये सावित्रीबाई फुले यांचे एकांकिका नाटिका सादर करत समाज प्रबोधनावर कार्यक्रम झाला. विद्यार्थ्यांची भाषणे झाली. ग्रामपंचायत कार्यालय यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी कौशल्याबाई सुखदेव मेश्राम, सरपंच उपसरपंच देवेंद्र तिवारी, शाळेचे मुख्याध्यापक आडेसर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष रेखाताई निकुरे, जीवन कांबळे, वैशाली कोडगरंगे, दिव्या गेडाम, जीवन कोडरंगे, चंद्रशेखर गोडाम, सुभाष जाधव, अंजलीताई लोखंडे, मनीषाताई घोडाम, रेखाबाई जाधव, गणेश पडगिलवार, अशोक कोमावार, धम्मपाल भगत या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने महिला, पालकवर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होऊन कार्यक्रम आनंद वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खंदारे सर यांनी केले. तर कांबळे सर, पवार सर, तोडसाम गुरुजी, कट्ट कटकवार मॅडम यांनी मुलींच्या सजावटीसाठी रिअल सेल आणि साठी मोलांचे योगदान दिले. कार्यक्रमाच्या शेवटी खंदारे सर यांनी गावातील पालकवर्गांचे व सर्व प्रमुख व्यक्तींचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला. या सांस्कृतिक कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले एकांकिका नाटक सादर करत समाज प्रबोधन तर केलेच, त्याचबरोबर अंधश्रद्धेला बळी पडू नका असा या नाटिकेच्या माध्यमातून उपस्थित प्रेक्षकांना सल्ला देत अंधश्रद्धेविषयी जनजागरण केले. पाहूया एकांकिका सादर केलेल्या नाटकाचा प्रयोग.
सावित्री हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे ती?
अगं असं काय करतेस? ही पुस्तके आहेत. या पुस्तकांचं वाचन कर.
इश्श आता ह्या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस. आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली. लोक थू थू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात. असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या ही पुस्तके राहू द्या बाजूला. मला लय काम आहे ती.
अरे बाळा गप माझ्या सोन्या तुला काय हवंय? का रडतोयस? अगं बाई ह्याचं अंग तर लय तापलं या. हे पण घरी नाहीत. आता मी काय करू?
टाळ्या होऊन जाऊ द्यात या नाटकासाठी.
सावित्री अगं ये सावित्री किती रडतोय तुझं बाळ? काय झालंय त्याला?
वय ग पारू रात्रीपासून लय रडायला लागले बघ. काय ठाऊक काय झालं या? अंग बी लय तापलं या.
अगं सावित्री अगं याचं अंग तर इस्तवणी तापलं या.
वय ग पारू आता मी काय करू?
अगं सावित्री ही तर भूतबाधा आहे भूतबाधा.
काय? भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटलंय? नाही नाही असं होऊच शकत नाही.
होय सावित्री असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात.
मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत.
अगं तुझं पोरग लय तापलंय. आता रडत बसू नकोस. वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत. लय जालीम उपाय करतात ते. त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या संग.
वय वय चल लवकर. माझं लेकरू लय तापलं या.
बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे.
म्हणजे आज आपली कमाई होणार.
बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा. त्याचा अंग इस्तवासारखं तापलंय बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा.
तुझ्या बाळाला भूतबाधा झाली या.
कसली भूतबाधा बाबा?
बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय? विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा. मी माझ्या बाळासाठी काय पण करीन.
बाई तू काळजी करू नकोस. बाबांवर विश्वास ठेव. सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल. म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटतेन ते करीन. पण माझं बाळ वाचलं पाहिजे. माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई तुला काय करायची गरज नाही. तू फक्त पैसे दे. नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा मी वाटेल तेवढं पैसे देईन पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा दिवसातनं दोन वेळेस लावत जा बाळाला.
बाबा.
बाकी जय हो बाबा की जय हो. बम बम बोले बम बम बोले. अगं बाई ह्याचा अजून कसं काही ताप कमी नाही झाला? काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही.
अगं किती रडतोय तो? तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून. पण तू काय माझं ऐकू नकोस.
अहो ऐका ना चिडू नका. जरा बघा ना हातात घेऊन. याचा ताप कायच कमी नाही झाला. जरा बघा ना ह्याला काय झालंय ते.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहीत आहे का तुला?
अव पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते. कसं वाटतं ते? त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या. मी कशी करणार होते प्रसूती?
अगं याचं अंतर तव्यासारखं दापलंय. अशी कशी गाफील असतेस तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा लवकर जाऊन वैद्यांना बोलव.
हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा याचा ताप कमी होतोय. कपाळ पण अगदी थंड पडलं या. बघा ना जरा. उठ ना बाळा उठ डोळे उघड. हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये. उठ ना पिल्लू आई तुला आवाज देतेय. उठ ना बाळा काय झालं? अहो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. सात जनतेची भूमी महाराष्ट्राची.